आणि मी कसलाच फॉर्म भरला नाही.
आम्हाला त्याची सुद्धा गरज नाही. ते फुकट ते लाडके बहिणीचं देऊ राहिले, पण आम्ही आमचं जे करायचं ते आम्ही करणार आहे.
आम्हाला ते लाडके बहिणीचं वाला काहीच नको त्याचं.
सरकारने किती लाडी गोडी लावलं तरी आम्ही ते त्यांना भाव देणार नाही. हो, आणि आम्ही बोलून बी दाखवले.
चॉकलेट देते, चॉकलेट देते.
हो. हा, मग
आम्ही ते आरक्षण याचा काहीच फॉर्म भरलेला पण नाही ना, आम्हाला लाडकी बहिणीशी घेणं पण नाही दादा. आम्हाला फक्त तुम्ही पाहिजे.
आज एवढा राजाच्या मागं आज तुम म्हणजे आपल्या शिवाजी महाराजाच्या पाठीमागं आता तुम्हीच येत आमच्याशी, माहितीये का? आता एवढे म्हणजे चारशे वर्षानंतर जर म्हणलं तर, आणि आम्ही त्यांच्या मा- पाठीमागं तुम्हालाच मानतोय आता सध्या. मी परभणी जिल्ह्यातली. हो, शेलूपशी पावडे हातबा माहेरी माझं. हो, आम्ही जेवण करतो, आम्हाला कधी कधी खूप दुःख होतं.
रडू नका. दादांना जास्त
म्हणजे काय ते पाणी नाही घेतो आणि आम्ही जेवण करतो म्हणून दुःख होतं त्याचं असं लगे.
आपल्यासाठी.
हा ना, पण आता ते लेकरं बाळ ते आपल्या सगळ्याच बघावं लागतं ना. हो, आम्ही म्हणतो आम्ही तर सगळं.